तर ताईंनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे जे काही नवीन अपडेट आले पोषण ट्रॅकरचं 24.9.3, त्याच्यामध्ये ना आपल्याला जे काय 3 ते 6 वयोगटातील मुलं आहेत किंवा मुलं मुली, त्यांच्या आपल्याला फेस कॅप्चर जे काय करायचं आहे तर ते कशा प्रकारे करायचं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला पुन्हा कोणता व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. ओके, तर सर्वात पहिल्यांदा ताईंनो तुम्हाला पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचे. त्याच्या आत तुम्हाला अपडेट करून घ्यायचे. अपडेट नसेल केलं तर अपडेट केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, इथं बेनिफिशरी या ऑप्शनवरती यायचं आहे. आल्यानंतर ताईंनो ना तुम्हाला इथं 3 ते 6 वयोगटातले चिल्ड्रन्स आहेत त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर ताईंनो तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या मुलाचं किंवा मुलीचं प्रोफाईल फोटो ॲड करायचा आहे, कॅप्चर करायचा आहे, तिथं काय करा तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर ताईंनो तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येतो. आल्यानंतर ताईंनो ना तुम्हाला सर्वात पहिल्यांदा इथं एखादा नवीन अपडेट केल्यामुळे इथे तुम्हाला एक कॅमेरावाला ऑप्शन बघायला भेटतो. ओके, तर त्या कॅमेरावाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्याच्या आधी तुम्हाला एक मेन म्हणजे महत्त्वाचा मुद्दा सांगतो. तुम्ही एकदा इथं फोटो कॅप्चर केला तर तुम्ही तो पुन्हा एडिट करू शकत नाही आहे, कारण एकदा इथं आता सध्या तर आता एडिटचा ऑप्शन नाही आहे, पुन्हा आलं तर काय माहीत, पण सध्या इथं तुम्ही एक जो फोटो टाकता तो तुम्हाला एडिट करता येणार नाही. त्याच्यानं तुम्ही जे काय ओरिजिनल फोटो आहे तो टाकायचा आहे. ओके, तर चला या कॅमेरावाल्या ऑप्शनवरती क्लिक करून घेऊया. क्लिक केल्यानंतर ताईंनो तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला भेटतो. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक खाली ऑप्शन बघायला भेटतं बघा, जे की आपल्याला फेस कॅप्चर करता वेळेस पण बघायला भेटत होतं. ओके, चला इथं खाली ॲक्सेप्ट म्हणून, ओके, त्या ॲक्सेप्टच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर ताईंनो तुमच्यासमोर थोडा वेळ इथे लोड होईन, कॅमेरा ऑप्शन खुलेल, तर तुम्हाला कॅमेरा ऑप्शन खोलायचे. ओके, तर आता मी तुम्हाला इथली प्रोसेस लाईव्ह दाखवतो. तुम्हाला काय करायचं आहे, त्यांचा फोटो कॅप्चर करून घ्यायचा. जसं की आपण FRS करत होतो त्याप्रमाणे आपला फोटो कॅप्चर करून घ्यायचा आहे. तर सध्या माझ्याकडे इथं विद्यार्थी नसल्यामुळं मी तुम्हाला जी काही प्रोसेस आहे ती स्क्रीनशॉटच्या माध्यमातून समजवतो. ही सेम डिट्टो कॉपी स्क्रीन होणार आहे, काहीच बदल नसणार आहे, फक्त त्याचे स्क्रीनशॉट आहेत आपल्याकडे. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, हे फेस कॅप्चर केल्यानंतर ना तुम्हाला असं येईल, प्रोसेसिंग इमेज प्लीज वेट. म्हणजे तुमचा जर फोटो ब्लँक आपण करत होतो ना FRSचा, त्या टाईपचं झालं ना तर अशा प्रकारचं येईल. नंतर इथं लोड झाल्यानंतर आहे ना ताईंनो डायरेक्ट तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस भेटेल. नंतर तुम्हाला जे का तुमचा फोटो आहे तो इथं ॲड झालेला दिसेल. ओके, नंतर तुम्ही ॲड झाल्यानंतर तुम्हाला इथं खाली एक सेव्ह म्हणून ऑप्शन भेटतं बघा. त्याच्या आधी तुम्हाला काय लक्षात करून घ्यायचे, कॅप्चर अगेनचं एक ऑप्शन भेटतं. जर काय ताईंनो तुम्हाला इथं फोटो दाखवला जातो आहे ना, त्याच्यामध्ये जर मुलांचे डोळे नीट नसतील आले किंवा मग इकडे तिकडे बघत असेल मुलगा, कॅप्चर नीट प्रकारे झाला नसेल, तर तुम्ही इथं रिकॅप्चर त्याला करू शकता कॅप्चर अगेनवर क्लिक करून. सेम तीच प्रोसेस राहणार आहे, काहीच बदल राहणार नाही. तर आता इथं फोटो ओके आल्यामुळे काय करायचं, आपल्याला सेव्हवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचे.
सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला फक्त 5 ते 10 सेकंद वेट करावं लागेल. ओके, वेट केल्यानंतर ना तुमचा जे काय फोटो आहे, जे काय त्या प्रोफाईल, जे काय आपला विद्यार्थीच्या प्रोफाईलला बसून जाईल, मी इथं ब्लर केलेलं आहे. ओके, त्यांचा फोटो आहे ना इथं सक्सेसफुली जे काही येऊन जाणार आहे ताईंनो. आणि ताईंनो ह्या फक्त एवढं करायचं आहे, प्रत्येक विद्यार्थ्याचा फोटो तुम्हाला नीट कॅप्चर करायचा आहे, कारण ते सध्या ऑप्शन अवेलेबल नाही म्हणून. ताईंनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.